नमस्कार तुम्हा सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. अर्थातच मी कृषीपुत्र सोमनाथ खेमनर आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच प्रतिकार न्यूज संगमनेर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक दोन तीन मिनटं आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत काही महत्त्वाच्या विषयांवरती. तर नक्कीच जो कोणी हा व्हिडिओ पाहणार असेल त्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहोत कृषीपुत्र या ब्रँडने आपण शेंगदाणा श्रावण महिन्यामध्ये आपण हा हे ऑइल आपण ह्या ठिकाणी स्वतः आपण तयार करतो आहे. तर कृषीपुत्र ऑइल अँड फूड शेंगदाणा ऑइल या ठिकाणी आपण पाहू शकता. शेंगदाण्याचं ऑइल आपण या ठिकाणी बनव बनवलेलं आहे. श कृषीपुत्र अन्नदाते कृषी उद्योग समूहाचे कृषीपुत्र लाकडी घाणा या यातून आपण या ठिकाणी तिळाचे जवस, मोहरी, अक्रोड, बदाम, सूर्यफूल, करडी, खोबरे इत्यादी तेल आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस, अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस. मी पुन्हा नंबर रिपीट केलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे हे तिळाचं तेल आहे, तुम्ही पाहू शकता. या तिळाचं पण शुद्ध असं तेल आपल्या मालिशसाठी खूप गरजेचं असतं. तुम्ही याचा पण एकदा वापर करून बघा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला गावोगावी म्हणजे ग्रामीण भागामध्येच उद्योगधंदे वाढले पाहिजे. मराठी माणूस उद्योजक झाला पाहिजे. सरकार आपल्याला सपोर्ट करतं आहे, तर आपली मानसिकता बदलली पाहिजे. आपल्याला आज जर उद्योजक मुलांना मान सन्मान द्यायचा नाही आणि जे कामाला लेबर म्हणून लोकांच्या घरी कामाला जातात त्यांना आपण मान सन्मान देतो आहे, त्यांना आपण मोठेपणा देतो आहे. पण एखादा उद्योजक करत असेल त्याला त्या भावनेने प्रतिष्ठेने त्याच्याकडं पाहिले जात नाही. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे ही. तर आपला विचार बदला. आपल्याकडं आज यू पीमधून लोकं येऊन आपल्या पुण्या मुंबईमध्ये चांगले चांगले पदावरती काम करत आहे. आपल्या मुलांना त्यांच्या हाताखाली काम करावं लागतं आहे. हा हा महाराष्ट्र माझा याचे भान जरासे राहून द्या रे, जरासे राहून द्या. मग ते राज ठाकरे याच्यावरती काम करताय, ते बोलताय की मराठी माणसांना रोजगार मिळायला पाहिजे. पण मराठी माणसाची मानसिकता उद्योगधंद्याची नाही आहे. त्यामुळे असं गुजराती लोक इकडे येऊन आपल्याकडं उद्योगधंदे मार्केट त्यांनी आप त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वजण उद्योगधंद्यामध्ये नक्की पडा. एकच उद्योग करू नका. आता एखाद्याने जर चहाचं फ्रँचायसी घ्यायला सुरुवात केली तर सर्व लोकांनी चहाच्या फ्रँचायसी घेतल्यामुळं सगळं वाटोळं होऊन गेलं, काय शिल्लक ठेवलं नाही तुम्ही. कारण एकच उद्योग तुम्ही कसं करणं फार चुकीचं आहे, नाही तर ते कोलॅप्स होऊन जातं, मग खूप मार्केटमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करावा लागतात. म्हणून सांगतोय, नवीन नवीन उद्योग करा, मेंढ्यावानी गत करू नका. एक मिनटं, आवाज येतोय. मेंढ्यासारखी गत करू नका. तो एखाद्याने जर जे सी बी घेतला उद्योगधंद्यासाठी तर सगळे लोक ते जे सी बी घेतात ते, तर ही खा खा सॉरी फार चुकीची गोष्ट आहे ही. तर उद्योगधंदे गावाकडंच करा, सिटीकडे लोक खूप, सिटीमध्ये प्रदूषण वाढले, लोकसंख्या वाढली, बेकारी वाढली, महागाई वाढली तिकडे, त्यामुळे आपल्याला ते पेलवण्याची गोष्ट नाही. आपल्या गावाकडं जे कुठे कुठे चांगल्या जागा असतील एम्प्लॉयमेंट क्रिएट करा, आपल्या इकॉनॉमीला चांगलं होईल. आणि पुन्हा एकदा आपल्या कृषीपुत्र बघू शकता, कृषीपुत्र या बॉटलचा नक्की एकदा मला ऑर्डर द्या आणि मला आनंद होईल तुम्हाला एक होम डिलिव्हरी देण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी मला वाटतं थांबावा. तर तुम्ही पण नवीन नवीन उद्योगधंद्यामध्ये उतरा, गावाकडे एम्प्लॉयमेंट क्रिएट करा, गाव सुधरा, गावामध्ये स्वच्छता पाहिजे, गावामध्ये रोड पाहिजे, गावामध्ये शिक्षण पाहिजे, गावामध्ये पाण्याची सुविधा पाहिजे, गावामध्ये उद्योगधंदे पाहिजे, गावामध्ये एकी पाहिजे, गावामध्ये राजकारण जास्त न करता गलिच्छ कोणत्या पार्टीचा असला सरपंच तरी गावासाठी गावाचा विकास झाला पाहिजे. गावामध्ये वृक्ष लागवड करा, संग संगोपन करा, तेच आपल्याला जगवतील. शेती ही परवडणारी नाही असं म्हणून चालणार नाही. त्याच्यामध्ये नवीन नवीन उपक्रम राबवा, आपलं मार्केट आपणही तयार करा. आपल्याला कोणी सरकार भाव देऊ शकत नाही, आपल्याला स्वतःचं मार्केट तयार करावं लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा शेतकऱ्यांच्या मुलांनी. आणि अशा प्रकारे खचू नका. येणारा दहा पाच वर्षानंतर अन्नधान्य लोकांना खायला मिळणार नाही, त्या टायमाला हा जगाचा पोशिंदा फक्त कृषीपुत्र राहणार आहे आपण सर्व. म्हणून आपल्या ब्रँडचं नाव आहे कृषीपुत्र. कृषीपुत्र म्हणजे कृषीपुत्र, सगळे शेतकऱ्यांची मुलं कृषीपुत्र आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. मला तुम्ही कमेंट केली तर चांगले वाटेल, कमेंट करा, मला नक्की सांगा, तुम्हाला तुमची प्रतिक्रिया द्या. या ठिकाणी मी थांबतो, तोपर्यंत बघत राहा प्रतिकार न्यूज संगमनेर या यूट्यूब चॅनलला. पुन्हा एकदा आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तोपर्यंत धन्यवाद.